Majha Solapur News Channel.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुधारणा करण्याच्या नावाने 2018मध्ये विधेयक क्रमांक 64 आणले गेले. या विधेयकामुळे बाजार समित्यांचे संपूर्ण चरित्र बदलून जाणार आहे. बाजार समित्यांवर नोकरशहा व उद्योगपतींचे वर्चस्व राहणार असून शेतकरी प्रतिनिधी नावाला असणार असून ते सर्व सत्ताधिकाऱ्यांच्या मर्जीतील नियुक्त प्रतिनिधी असणार असून यामुळे संपूर्ण लोकशाही प्रक्रिया संपुष्टात आणली गेली आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे संघर्ष करून बाजार समितीवर गेलेल्या हमाल प्रतिनिधींचा या विधेयकाच्या अंमलबजावणीसाठी पणन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेली मंत्रिमंडळाची उपसमिती तात्काळ रद्द करून बाजार समित्यांच्या सुधारण्यासाठी पारदर्शक, सर्वसमावेशक लोकशाही पद्धतीची प्रक्रिया राबवावी या मागणीसाठी मापाडी कामगार यांनी आज बंद पुकारला होता. याचाच एक भाग म्हणून सोलापुरात मार्केट यार्डमध्ये बंद पाळण्यात आला. यामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सर्वत्र शुकशुकाट होता.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.